जो अन्याय झाला तेवीस तारखेला मारहाणीचा, तर त्याच्यासाठी गुन्हा नोंद करण्यासाठी आज एफ आय आर घेणं हे सरकारला, प्रशासनाला मजबूर झालं. आणि हे करण्यासाठी आपल्या पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य याचे सर्वेसर्वा मेन कार्याध्यक्ष अण्णासाहेब ननोरे हे आपल्या कार्यकर्त्यांसह कृष्णा पवार असतील, बंटी कांबळे सह आपले यादव मसोडकर, तसेच आमचे सहपोतराज कलाकार, तसेच यांना साथ देण्यासाठी आमचे स्थानिक लेवलचे डेमोक्रेटिक पार पार्टी असेल, अनिकेत साळुंके असतील, तसेच तात्या ठोंबरे, सकट तोपेसाहेब, आमचे पोतराज सर्व कलाकार सहकारी यांनी वेळात वेळ काढून आज योगदान देऊन ही प्रशासनाला मजबूर केलं की तुम्ही एफ आय आर घ्यावी आणि हा कुठंतरी अन्याय होतोय आणि हा पोतराजावर कोणत्याही राज्यातल्या कानाकोपऱ्यात जरी झाला तरी महासंघाच्या वतीनं त्याला न्याय मिळवून देणार आणि अन्यायाचा कुठेही असेल तिथं मुर्दा पाडल्याशिवाय आमचा संघटना थांबणार नाही. याबद्दल सर्वांनी सहकार्य केलं आणि ही समाजात एक चांगला मेसेज जाईल व याची दखल शासनापर्यंत, सर्व गृहमंत्र्यापर्यंत जावी ही मी आपल्याला विनंती करतो. आणि याच्यात जर पुढची स्टेप जर झाली नाही, आता एफ आय आर नोंद झालेली आहे, ह्या आरोपींना जर शिक्षा कडक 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 भेटेल तोपर्यंत आम्ही गप बसणार आणि हा न्याय मिळाल्यानंतर जरी नाही मिळाला तर याच्या पुढचं पाऊल संघटना ठरवेल, त्या हिशोबानं आम्ही मोर्चा काढू, आंदोलन करू आणि सरकारला गुडघ्यावर आणू. आणि ह्यासाठी सर्वांनी सहकार्य केलं, त्यावर मी सर्वांचं रामराजसाठी पोतराज कराडकर आभ आभार मानतो व त्यांनी आमच्या शब्दाला देऊन सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल ह्या दोन लहान कलाकारांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो.